आज तब्बल तेरा वर्षांनी हा भारत देश आनंदाने नाचतोय, गातोय, फक्त आणि फक्त यांच्यामुळे. आज सगळे दुःख विसरून, सगळ्या दुश्मनी बाजूला ठेवून सगळे एकत्र आले आहेत, फक्त आणि फक्त यांच्यामुळे. किती वर्ष वाट पाहावी लागली या दिवसाची. कित्येक वेळा फायनलमध्ये जाऊन परत आलो. या काळात कित्येक वेळा हृदय तुटलं. दोन हजार एकोणीसला एम एस धोनीच्या डोळ्यात पाणी पाहिलं. दोन हजार तेवीसला अख्खी टीम रडली. पण खरी दिवाळी तर आज साजरी झाली. खूप फटाके उडले, खूप जल्लोष झाला यांच्यामुळेच. पण एकोणीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस नंतर खरा आज रडलो मी. रोहित, पंत, सूर्या आऊट झाले तरी इतकं नाही वाईट वाटलं, कारण विश्वास होता विराटवर. कारण आमचा रोहित बोलला होता, तो फायनलसाठी सगळं राखून ठेवतोय. पण अक्षरला त्या एका ओव्हरमध्ये चोवीस रना ठोकल्यावर खूप वाईट वाटलं. पण ती बुमराह, हार्दिक, अर्शदीपची ओव्हर पाहून विश्वास आला की आता आपण नाही हरू शकत. सूर्याने तर कमालच केली. ते दोन कॅच पकडून पूर्ण मॅचच फिरवली. मॅच जिंकल्यानंतर जेवढा आनंद झाला तो या शब्दात काही मांडू शकत नाही. असे खूप सारे क्षण आले जिथे डोळ्यातील पाणी मी थांबवू शकलो नाही. विराटची निवृत्ती ऐकून डोळ्यात अश्रू आले आणि जेव्हा त्याला विचारलं कोणीतरी की तुला सचिनसारखं खांद्यावर घेऊन फिरायचं का, तर तेव्हा त्याने दिलेल्या उत्तरावर अश्रू आले की त्याचा खरा हकदार मी नाही तर रोहित आहे. पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देता देता अगदी सहज त्याने निवृत्ती जाहीर केली. त्या रोहितकडे पाहताना डोळ्यात अश्रू आले. सचिन, युवी, धोनी यांच्यासारखंच रोहित, विराट, हार्दिक, बुमराह यांच्या खांद्यावर तिरंगा पाहून मन भरून आलं. हो, या अकरा जणांमुळे आणि राहुल द्रविडच्या प्लॅनिंगमुळेच आज मी मनमोकळं रडलोय, हसलोय, मनमोकळं नाचलोय, फक्त यांच्यामुळेच. मी माझे सगळे दुःख, सगळे फेल्युअर्स, सगळ्या वेदना, त्रास सगळं विसरलो फक्त या विजयामुळे. किती वाट पाहावी लागली या दिवसाची, पण यांनीच ते करून दाखवलं. कित्येक वेळा रडलो असेन या सगळ्यांमध्ये, पण हे सगळं काही माफ आहे या विजयामागे. पण सगळं काही माफ आहे या विजयामागे. हो, या सगळ्यांमुळेच घडलंय हे सगळं.